फॅमिली, कशा आहात तुम्ही? Good morning. तुम्हाला माझा कोटी कोटी नमस्कार. तर मी तुम्हाला माझ्या लाईव्हबद्दल आणि माझ्या व्हिडिओबद्दल एक सांगणार आहे की मी कसे तुमचे उपकार जाणू, मी कसं काय तुमचे आभार मानू, हेच मला काही कळत नाही. कारण मी हो एक साधी सिंपल बाई आहे. आज माझं वय बावन्न आहे, तरी पण मला एवढा इंटरेस्ट आहे ना, एवढा इंटरेस्ट आहे सांगू तुम्हाला, खूप म्हणजे खूप इंटरेस्ट आहे लाईव्ह घेण्याचा पण, व्हिडिओ करण्याचा पण. आणि आमच्या सासूबाईच्या सासूबाईला पॅरालिस अटॅक झाला त्याचा पण एवढा अभिमान आहे ना मला, की एवढा मला देवाने हरुषे दिला ना, तर ती मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. माझ्या सासूबाईचं आज जाग्यावर हागणं, मुतणं, कपडे लत्ते आंघोळ सहित करून द्या लागते, जेवणाचं करा लागते. आज घरातलं सगळं काम करणं म्हणजे तोंडाची चेष्टा नाही. यूट्यूबवर, माय स्वीट यूट्यूबवर, हे चेष्टा नाही. हातामध्ये दम पाहिजे करायचं सगळं काय करायचं, हातामध्ये दम पाहिजे. तर सगळं हे पूर्ण माझं बाबासाहेबांनी मला एक निष्ठेनं राहायला सांगितलं आणि एक निष्ठेनं सगळं काय माझं पूर्ण होणार आहे, अशीच मी प्रार्थना करते माय यूट्यूबवर. आणि तुम्हाला मी एक दोन तीन जेवढे झाले याच्यामध्ये, आता या दोन मिनटाच्या याच्यामध्ये जेवढे झाले ना माझे भीमगीत, तेवढे मी तुम्हाला म्हणून दाखवते. तर तुम्ही ते शांततेने ऐका आणि मला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा हो प्लीज प्लीज तुम्हाला विनंती आहे, शेअर करा माझे व्हिडिओ प्लीज. एकसुद्धा मोनो झालं नाही हो. यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? चांगलेच असाल अशी मी देवाजवळ प्रार्थना करता. तुम्ही मला खूप म्हणजे खूप सपोर्ट करता. आणि कुणाल नावाचा आणि आकाश नावाचा मुलगा आहे ना, तो इतका मला सपोर्ट करतो ना, इतका मला सपोर्ट करतो ना, मी सांगू शकत नाही. माझ्या व्हिडिओला पण दोघंही जण माझ्या व्हिडिओला लाईक कमेंट करतात आणि माझ्या लाईव्हला पण प्रत्येक लाईव्हला येतात, प्रत्येक लाईव्हला लाईक कमेंट करतात. किती वेळा घेऊ द्या मी लाईव्ह, पण मला एवढे लाईव्हमधले आता एवढे सपोर्ट करतात ना, एकदम माझं दुखणंच नाहीसं झालं. तुम्हाला खरं सांगते, बाबासाहेबांची शपथ घेऊन सांगते, माझं दुखणं आहे ना एकदम निघून गेलं की पाय कोणीच मला घाण कमेंट करत नाही, तरी तुम्ही मला सपोर्ट करता, घाण कमेंट करत नाही, तरी तुम्ही माझ्या व्हिडिओला सुद्धा लाईक करता. My YouTube family, my sweet family, my sweet family, my YouTube family, खूप खूप आभार आहे तुमचं. तुमच्या आभाराचे कसेच मी उपकार जाणू हे मला काही कळत नाही हो.
मी भोळी बाबडी आहे. बघा, माझ्यात जेवढा इंटरेस्ट आहे, आज मी बावन्न वर्षाची झालेली आहे, जेवढा इंटरेस्ट आहे तेवढा तुम्हाला इंटरेस्ट मी करून दाखवते आणि तुम्हाला यूट्यूबर बनवून दाखवणार म्हणजे दाखवणारच, अशी माझी बाबासाहेबाजवळ शपथ आहे. बाबासाहेबाला सांगितलं, बाबासाहेबांनी सांगितलं, एकनिष्ठ राहा, संघर्ष करा, संघटित व्हा. तर एक गाणं म्हणते मी बाबासाहेबासाठी, तर तुम्ही शांततेने ऐका आणि बघा. सोनियाची उगवली सकाळ, ओ सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, झाले अंधकार, हो हो. आता तुम्हाला मी हिंदी पिक्चरचे गीत म्हणून दाखवते. जेवढे झाले दोन मिनटात तेवढे मी तुम्हाला म्हणून दाखवते. प्लीज ऐका, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है. आँखों में आँखों से सारी रात गुजर जाती है, सारी रात गुजर जाती है, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है, नींद नहीं आती मुझे, नींद नहीं आती है. जुल्मी ये दुनिया है, हमें रुलाती है, जुल्मी ये दुनिया है, हमें सताती है. हंसते हैं तारे मुझे चांदनी जलाती है, हंसते तारे मुझे चांदनी जगाती है. जीना मोहाल कर दिया, जीना मोहाल कर दिया. चुकलं माझं गाणं, जरा माफ करा. आणखी आणखी एक म्हणून दाखवते. कर बस झालं आता.
एवढ्या आता जोडणार आहोत ते तीन व्हिडिओचं. बस आता जाऊ दे. आता दोन तारखेला नागपूरला जाणार आहे, ते एक नागपूरचं गीत म्हणून दाखवते तुम्हाला. प्लीज तुम्ही ऐका आणि लाईक कमेंट करा, शेअर करा. हाती घेऊनी आरती जाते विहारी, कमला विमला चला गोदावरी. हाती घेऊनी आरती जाते विहारी, कमला विमला चला गोदावरी. पंचशिलांग करुणी पाठ, अष्टशिलेचा मार्ग नीट, यांना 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 निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना. दिसला मार्ग बाई नागपूरचा, हाच मार्ग आहे सुख शांतीचा. दिसला मार्ग बाई नागपूरचा, हाच मार्ग आहे सुख शांतीचा. वर्धे बंधू तेथे जाता, गौतमाचे दर्शन घेता, वंदता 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 जीव माझा येथे रमलाय ग, जीव माझा येथे रमलाय ग, जीव माझा येथे रमलाय ग. एक सुद्धा व्हिडिओ माझा व्हायरल झाला नाही. एवढा इंटरेस्ट करून, एवढा मनाची एवढी हे करून दाखवते, पण अजूनसुद्धा माझा एकही व्हायरल गेला नाही. बाराशे, पंधराशे, हजार अशावरच जातो, दोन हजार. आणि जे पहिलेपासून केले तो गेला वीस हजारावर. असा माझा व्हिडिओचा प्रोग्राम चालू आहे. त्याला प्रोग्राम म्हणा, कार्यक्रम म्हणा, काही पण म्हणा, पण खूप खूप तुमचे धन्यवाद मानते मी. तर तुम्हाला एक भीमगीत म्हणून दाखवते, दोन तीन भीमगीत एका एका कडव्याचेच तुम्हाला म्हणून दाखवते. तर तुम्ही ते शांततेने ऐका आणि मला सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. हो प्लीज, माझे व्हिडिओ सगळे शेअर करा तुम्ही. तुम्हाला खरंच कळकळीची विनंती आहे. तर सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, हो जन्मास आले भीम बाळ, हो जन्मास आले भीम बाळ. दंडाशी दंड जुळताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिले जनतेसाठी भीमराज लढताना. दंडाशी दंड जुळताना, नवा इतिहास घडताना, मी पाहिले. आणखी जरा चूकभूक झाल्यास माफ करा प्लीज. आणखी म्हणून दाखवते. मला जाऊ द्या पंढरपूरला. नाही, हे नंतर म्हणते, अगोदर हे म्हणते.